नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्यातल्या मोरकुरे गावात नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत हवामान अनुकूल तंत्रज्ञानावर आधारित महिला शेती शाळा संपन्न झाली. ह्या कार्यशाळेत महिलांना सोयाबीन पिकाच्या जमिनीची मशागत, उगवण क्षमता चाचणी, बीज प्रक्रिया, तण व अन्य द्रव्य व्यवस्थापन, कीट रोग नियंत्रण आणि काढणी पश्चात विक्री व्यवस्थापन याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. विशेष म्हणजे कार्यशाळेत महिलांमध्ये एकतेची भावना वाढविण्यासाठी सांघिक खेळांचेही आयोजन करण्यात आले होते. सटाणा येथील गिवरिया गांडूळ खत प्रकल्पाला भेट देत गांडूळ खत निर्मितीची माहिती महिलांनी प्रत्यक्ष पाहिली. या शेती शाळेत सहाय्यक कृषी अधिकारी प्रकाश ठाकरे यांनी प्रत्यक्ष कृतीतून कीड रोग व्यवस्थापन व मित्र कीटकांचे महत्त्व स्पष्ट केले. तर तालुका कृषी अधिकारी NR. Mahale, मंडळ कृषी अधिकारी SS. Bhoye, उपकृषी अधिकारी AR. Mandavade आदी मान्यवरांनी उपस्थित महिलांना मार्गदर्शन केले. गावातील महिलांचा उत्स्फूर्त सहभाग हा कार्यशाळेचे वैशिष्ट्य ठरले. प्रखर न्यूजसाठी संपादक शशिकांत बिरारी.